हॅलो फ्रेंड्स, कसे आहात तुम्ही सगळे? मजेत ना? आणि आपण आता थेऊरवरनं निघालेलो होतो रात्री चिंतामणी गणपती बाप्पांचं दर्शन घेऊन आणि रात्री आपण साडेबारापर्यंत रांजणगावला पोहोचलेलो होतो आणि सकाळी आपण दर्शनासाठी जाणार होतो. तर या ठिकाणी सगळ्यांची आवरावर चाललेली होती आणि रूम बुक केलेले होते आम्ही आणि आता सकाळी सगळेजण आवरून आम्ही गणपती बाप्पांच्या दर्शनासाठी जाणार होतो. तर इकडे दुसऱ्या ताईच्या रूममध्ये देखील आवरावर चाललेली होती सग मुलांची आणि सगळेजण आम्ही गाडीची वाट बघणार होतो बघत होतो बाहेर हॉटेलच्या बाहेर आल्यानंतर, कारण ड्रायव्हर गाडी घेऊन येणार होते आणि मग त्यानंतर आम्ही सगळे एकत्र मंदिराजवळ जाणार होतो. तर हॉटेल एवढं काही लांब नव्हतं आम्ही घेतलेलं, जवळच होतं. तर म्हटलं आता सगळे एकत्र जाऊया आणि तेवढे गणपती बाप्पा झाले चौथे आपले अष्टविनायकमधील चौथे रांजणगावचे गणपती बाप्पा. तर त्यानंतर आपण पुढच्या प्रवासाला लागणार होतो. तर या ठिकाणी आता पोचलेलो होतो आणि बाहेरच मस्त अशी कमान आहे भव्य दिव्य रांजणगावचे गणपती बाप्पांना. आजूबाजूला मस्त दोन मोठे मोठे हत्ती आहेत, खूप छान वाटतं, प्रसन्न वाटतं अगदी. आणि त्या ठिकाणी आम्ही थोडंसं फोटो सेशन वगैरे केलं आणि आतमध्ये गेलो. तर आतमध्ये जाण्यासाठी असा काही रस्ता आहे. त्यानंतर आजूबाजूला दुकानं आहेत आणि पूजेचं सामान विक्री करण्यासाठी तिकडे बसलेले असतात. तर त्या ठिकाणी आम्ही पूजा वगैरे घेतली आणि मस्त असं मध्ये गेलो आणि इकडे छान असं कमान सजवलेली होती. जुनं बांधकाम आहे, खूप छान आहे. आणि बाप्पांचा वाढदिवस असल्यामुळे दुसऱ्या दिवशी बाप्पांचा वाढदिवस होता म्हणून आदल्या दिवशी असं सजावट केलेली असावी असं आम्हाला वाटलं. तर खूप छान होतं. आणि मध्ये गेल्यानंतर गाभाऱ्यात नेहमीसारखंच मोबाईल आपल्याला नेता येत नाही. तर बाहेरचं हे मंदिर तेही खूप मोठं मंदिर आहे रांजणगावचं आणि जुनं बांधकाम आहे खूप. तर या ठिकाणी फुलं वगैरे आणून ठेवली होती मागच्या बाजूला, तुम्ही बघू शकता मंदिराला सजावट करण्यासाठी. तर दुसऱ्या दिवशी बाप्पांचा वाढदिवस आहे म्हणून मंदिर अजून जास्त सुशोभित करण्यात येणार होतं. त्यानंतर आजूबाजूच्या परिसरात छोटे छोटे मंदिरं आहेत, त्यांचंही आम्ही दर्शन घेतलं आणि हा बाहेरचा परिसर आहे. आणि इकडे मुलांचं फोटो सेशन वगैरे चाललेलं होतं. खूप छान जागा होता त्या ठिकाणी फोटो वगैरे काढण्यासाठी. आणि इकडे गाभारा होता, त्या ठिकाणी आता थोड्या वेळाने आरती होणार होती, तर म्हणून म्हटलं सगळेजण आपण मध्ये येऊया, बसून घेऊया थोडा वेळ. तर या त्यानंतर इकडे हा मोठा मोठी घंटा होती आणि हे भव्य दिव्य असं प्रवेशद्वार आणि जुनं लाकडी प्रवेशद्वार आहे, ते पण रंगरंगोटी करून नवीन त्याला लुक देण्यात आलेला आहे. त्यानंतर बाबांनाही व्हीलचेअरवरून उतरवून आम्ही या ठिकाणी मध्ये बसवलं आणि फोटो सेशन वगैरे केलं. सगळेजण एकत्र जमलो होतो तर खूप छान वाटत होतं आणि मंदिरात आल्यानंतर नेहमी प्रसन्नच वाटत असतं. ही दीपमाळ होती इकडे, खूप मोठी होती ती पण आणि भव्य दिव्य होती अगदी. आणि जुनं बांधकाम बघून तर मन अगदी सुन्न होऊन जातं आणि तिथलं ते कोरीव काम आणि खूप छान वाटतं अगदी. आणि हा मंदिराचा घुमट आहे या ठिकाणी आणि मंदिराच्या बॅक साईडला एक जागा आहे, त्या ठिकाणी कॉईन वगैरे लागतात आणि आपली इच्छा पूर्ण होते ज्याचा कॉईन चिपकला असं काहीतरी आहे त्या ठिकाणी. तर ते पण मुलं करून बघत होती. त्यानंतर पूर्ण मंदिराचा परिसर आम्ही मस्त छान फिरलो आणि खूप एन्जॉय केलं. तर फ्रेंड्स, भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये.